नमस्कार मंडळी, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. 2 लाख रुपये वार्षिक उत्पादन मर्यादेत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होईल. यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित मानस स्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याची अंमलबजावणी ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्तालयामार्फत केली जाईल. यासाठी आरोग्य केंद्रामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येणार येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येणार आहे आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या योजनेसाठी 480 कोटी रुपयाच्या खर्चास देखील या बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांच्या संख्या 1.25 ते 1.5 कोटीच्या दरम्यान आहेत. त्यामध्ये अपंगत्व आणि मानसिक अस्वस्थ पीडित आणि सुमारे 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळेल. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना याचा भरपूर लाभ घ्यावा आणि ज्येष्ठ नागरिकांना जर ही बातमी माहिती आवडली तर नक्की शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.